सर्वांना नमस्कार. मी अनुराग जैन, एस पी वर्धा. सर्वांना नववर्षाची शुभेच्छा देतो आणि सर्वांना सांगू इच्छितो की पोलीस प्रशासन या वर्षाचे सेलिब्रेशनसाठी सज्ज आहे. जे लोक चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करत आहेत, त्यांच्यासाठी आम्ही अरेंजमेंट केलेले आहे आणि जे काही गाव किंवा क्रिमिनल आहे किंवा दारू पिऊन धुमाकूळ करणारे लोक आहे, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आम्ही पूर्ण सतराशे पोलीस अंमलदार आणि शंभर अधिकारी तसेच सहा वरिष्ठ अधिकारी रोडवर असणार. तसेच चाळीस ठिकाणी आम्ही नाकाबंदी लावणार आणि ड्रंकन ड्रायव्हर विशेष मोहीम आम्ही राबवणार, कारण वर्धा दारूबंदी जिल्हा आहे, तरी पण बाहेर डिस्ट्रिक्ट या ठिकाणी लोक दारू पिऊन येते आणि यातमध्ये परेशानी किंवा धमाकोल करते. यासाठी आम्ही अलर्ट मोडवर आहे. आम्ही striking force, R C P आणि ड्रंकन ड्राईव्हच्या केससाठी ट्रॅफिक विभागचे पथक तयार केलेले आहे. ते जर तुम्हाला कुठेतरी काय घटना सापडली किंवा वाटली, तर तुम्ही ड लगेच कंट्रोल रूमला एकशे बारावर कॉल करा आणि पोलीसला मदत करा. सर्वांना नमस्कार.